स्वागत करते पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक साध्या पद्धतीने घेवड्याची गावरान शेंग करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने खायला एकदम खमंग लागते, शिवाय कुठलाही म्हणजे एक्स्ट्रा मसाला नाही, जे आपले घरातले बेसिक पदार्थ असतात त्यापासून, आणि शिवाय वाटण नाही काही नाही, आणि खायला एकदम मस्त लागते. तर मग चला तर कुठ उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं आपण आपल्या जे शेतातला घेवडा आहे तो एक पाव म्हणजे अंदाजे पाव किलो घेतलेला आहे. मी स्वच्छ नीट करून धुवून आणि याला तोडून घेतलेला आहे, किंवा तुम्ही चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर आपण ही हिरवी मिरची जरा तिखट आहे, लसूण आणि कोथिंबीर हे तीन पदार्थ आपण वाटून मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेणार आहे. तर इथं मिक्सर <clears throat> मिक्सरमध्ये मी मिरच्या, लसूण, आपला हाती घरचाच लसूण आहे, आणि थोडीशी अर्धा चमचा जिरी आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला काढून घेते मी. तर जास्त बारीक पेस्ट पण नाही करायची. तर आता इथं मी इकडं गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि जो आपण हमेशा तेल टाकतो ना तेवढंच तेल टाकायचं, जास्त तेल पण ह्याला गरज नाही, कारण घेवडाच घेवडा पण आपला एकदम मस्त छान आहे, कोवळा लुसलुशीत. तर आता तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण ही मिरची, लसूण आणि कोथिंबीर, जिरी ही वाटण फोडणीला मारून फोडणी टाकलेलं आहे. तर हलकंसं थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण ही धुवून ठेवलेली घेवड्याची शेंग ही टाकून घ्यायची, चांगली परतून एकदम मी मिक्स करून घ्यायची मस्तपैकी. तर गॅस मीडियम ठेवायचा, फुल करायचा नाही सुरुवातीला किंवा लोही करायचा नाही. तर परतून घेतल्यानंतर आपण त्याला झाकून घ्यायची, पाच मिनटं वाफ देऊन घ्यायची घेवड्याला, कारण आपण ह्याच्यात पाणी वगैरे काहीच वापरणार नाही, कारण आपण हे वाफेवरच परतून घेणार आहे. चांगलं मस्त परतून घ्यायचं ह्याला आणि परत लगे असं वाफ झाकून ठेवलं की जवळजवळ पन्नास टक्के असंच वाफलतं. त्यानंतर मग आता इथं आपण हळद वापरणार आहे अर्धा चमचा, आणि हळदीच्या नंतर मग आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. आणि याच्यातच आपली शेंग पूर्ण म्हणजे सत्तर ऐंशी टक्के अशीच वाफलते. परत एकदा आपण ह्याला झाकून ठेवायचं आणि मधून एक दोन वेळा तुम्हाला जर डाऊट आला खाली लागते करते तर आपण उघडून बघायचं. तर इथं मी झाकून ठेवलेलं आहे. तर जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के वाफरलेली आहे, थोडीशी क थोडीशी कच्ची राहिलेली आहे, कारण आपण इथं पाणी वापरणार नाही. तर आता इथं झाकल्यानंतर आता इथं आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट मी इथं तीन चमचे वापरते. तर शेंगदाण्याचं कूट आहे ते थोडंसं एकदम बारीक नाही करायचं, थोडं थोडं मोठं करायचं, म्हणजे हे घेवड्याच्या हिरव्या शेंग हिरव्या हिरव्या मिरचीबरोबर एकदम छान लागते. त्यानंतर मी कोथिंबीर पण आत्ताच टाकणार आहे शेंगदाण्याच्या कुटानंतर. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर कोथिंबीर टाकून परत एकदा मी झाकून पाच मिनटं ठेवलेला आहे. तर मस्त अशी झालेली आहे, एकदम झटपट होते, ह्याला कुठलाही तामझाम लागत नाही आणि खायला म्हणसाल तर एकदम अप्रतिमच लागते. तर एकदा नक्की डब्यासाठी करून बघा किंवा असं चपाती भाजी वरण भात ह्याच्याबरोबर अशी पण केली तर छान लागते. एकदम मस्त झालेली आहे, पाणी बिलकुल वापरलेले नाही आणि शिवाय एकदम आपल्याही शेतातला घेवडा आहे, एकदम ह्याला स्वतःचीच खूप छान टेस्ट आहे. बाकी इतर मसाले वापरायची आवश्यकता लागत नाही. तर मस्त अशी झालेली आहे. आणि शिवाय आपण जो याचा व्हिडिओ मोठा व्हिडिओ आपण शे शेतातल्या घेवड्याचा अपलोड केलेला आहे, तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि छोटासा व्हिडिओ आहे, आवडला तर लाईक करा आणि भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.